नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ॲडवर्बचे पोझिशन किंवा ॲडवर्बचे ॲडजेक्टिव्ह अशा दोन प्रकारे कसा वापर होतो हे बघूया. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ॲडवर्बचे किती टाईप्स आहेत किंवा किती प्रकार आहेत आणि उपयोग कसा होतो ॲडवर्बचा ते आपण बघितलं. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ॲडवर्बचे ॲडजेक्टिव्ह किंवा पोझिशन काय आहेत, वाक्यातील स्थान काय आहे हे आपण आज बघणार आहोत क्रियाविशेषणाचे. तर चला सुरू करूया. काही शब्द शब्द जे आहेत Adverb व ॲडजेक्टिव्ह अशा दोन्ही प्रकारे वापरता येतात. जे काही शब्द असतात ते दोन्हीही प्रकारे वापरता येतात, जसे की Adverb, ॲडजेक्टिव्ह अशा दोन्ही प्रकारे वापरता येतात. तर ते कोणते शब्द आहेत ते आपण बघूया. Enough, much, long, loud, hard, only, early, fast, little. तर ते कसे वापरायचे ते वाक्यानुसार बघूया एक एक करत. जे पहिलं आपलं सेंटेन्स आहे, It is a fast train, हे झालं आपलं ॲडजेक्टिव्ज. दुसरं बघूया, He run very fast, हे झालं आपलं Adverb. थर्ड बघूया, It is a hard problem, हे झालं आपलं ॲडजेक्टिव्ज. फोर्थ आहे, He work very hard. आपण शब्द बघितले होते वरती, जे काही शब्द आपण बघितले त्याचं Adverb आणि ॲडजेक्टिव्ह अशा दोन्ही प्रकारे वापर कसा करता येतो हे आपण वाक्यामध्ये आताच बघितलं आहे. आता आपण बघूया काही क्रियाविशेषणाचे दोन रूपे असतात व दोन्हीचे अर्थ वेगवेगळे असतात. काय बोललेत की क्रियाविशेषणाचे दोन रूपे असतात आणि दोन्हीचे जे अर्थ आहेत ते वेगवेगळे असतात. ते कसे आपण एक एक करून बघूया. आता आहे हार्ड. फर्स्ट हार्ड म्हणजे खूप आणि हार्डली म्हणजे जवळजवळ नाहीच. सेकंड लेट म्हणजे उशिरा. सेकंड आहे आपलं लेट म्हणजेच उशिरा आणि दुसरं आहे आपण लेटली म्हणजे अलीकडे. थर्ड आहे आपलं नियर म्हणजे जवळ आणि नियरली म्हणजे जवळपास. फोर्थ आहे आपलं इझी म्हणजे सोपे, इझिली म्हणजे सहजतेने. तर आपण हे बघितलं की दोन रूपे असताना दोन्हीचे अर्थ वेगवेगळे असतात. हे आपण जे आहे शब्द आता आपण बघितले, तर त्याचेच आपण सेंटेन्स बघूया कसे तयार होतील एक एक करत. फर्स्ट आहे He works very hard.
सेकंड आहे He hardly comes here. He came late. Lately I have seen him in the market. अशा प्रकारे आपले सेंटेन्स जे आहेत ते तयार होत आहेत. आता आपण बघणार आहे पोझिशन ऑफ Adverb, म्हणजे क्रियाविशेषणाचे वाक्यातील स्थान काय आहे ते आपण आता बघणार आहे. तर जे क्रियाविशेषणाचे स्थान आहे तर ते आपण एक एक करून बघणार आहोत की त्याचे पोझिशन्स काय काय आहेत. आता ॲडव्हर्ब्स ऑफ एक एक करून आपण बघून घेणार आहोत. पोझिशन, क्रियाविशेषणाचे वाक्यातील स्थान काय आहे ते आपण आता एक एक करून बघून घेऊया. आता फर्स्ट आहे आपलं ॲडव्हर्ब्स ऑफ मॅनर, म्हणजे रीतदर्शक क्रियाविशेषण. रीतदर्शक क्रियाविशेषण जे आहे ते हावने प्रश्न विचारल्यावर येणारे उत्तर रीतदर्शक क्रियाविशेषणे असते. ही क्रियाविशेषणे क्रियापदानंतर आप वापरली जातात, परंतु वाक्यात कर्म असल्यास ते कर्मानंतर वापरले जातात. काय बोललेत की ॲडव्हर्ब्स ऑफ मॅनर्समध्ये जे रीतदर्शक क्रियाविशेषण आहे त्याच्यामध्ये ते बोलले की हावने जर प्रश्न विचारला तर येणारे उत्तर जे आहे रीतदर्शक क्रियाविशेषण असते, म्हणजेच ॲडव्हर्ब्स ऑफ मॅनर्स असते. ही क्रियाविशेषणे क्रियापदानंतर वापरले जातात. क्रियापदानंतर हे जे क्रियाविशेषण आहे ते वापरले जातात. वाक्यात कर्म असल्यास ती कर्मानंतर वापरले जातात. जर वाक्यात कर्म असेल तर ते कर्मानंतर वापरले जातात. तर ते कसे एक्झाम्पलनुसार बघूया. फर्स्ट एक्झाम्पल आहे It is raining heavily आणि सेकंड आहे Komal speak English well. यानुसार जे आहे आपलं ॲडव्हर्ब्स ऑफ मॅनर्स, रीतदर्शक क्रियाविशेषणे आपल्याला वापरायचे आहेत. आता सेकंड म्हणजेच बी बघूया, ॲडव्हर्ब्स ऑफ प्लेस म्हणजे स्थलदर्शक क्रियाविशेषणे. ही क्रियाविशेषणे क्रियापदानंतर वापरतात, तर वाक्यात कर्म असेल तर ते कर्मानंतर वापरले जातात. आता ही क्रिया क्रियाविशेषणे जे आहेत आपले ॲडव्हर्ब्स ऑफ प्लेस म्हणजे स्थलदर्शक क्रियाविशेषणे हे आपल्याला क्रियापदानंतर वापरतात आणि वाक्यात जर कर्म असेल तर ते कर्मानंतर वापरले जातात. तर ते कसे आपण एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट आहे Come here. Second आहे I saw him there. यानुसार जे आहे आपल्याला ॲडव्हर्ब्स ऑफ प्लेस वापरायचे आहेत, म्हणजे स्थलदर्शक जे आहेत आपले क्रियाविशेषणे ते आपल्याला वापरायचे आहेत. आता आपलं थर्ड जे आहे सी, तर ते आपण बघूया. ॲडव्हर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सीज म्हणजे वारंवारता. फ्रिक्वेन्सीज मीन्स नंबर पण म्हणजे वारंवारता, ते आपण बघूया.
वारंवारता दर्शक क्रियाविशेषणे सामान्यपणे कर्ता व क्रियापद यांच्यामध्ये वापरतात, परंतु क्रियापद एकपेक्षा अधिक शब्दांचे मिळून बनलेले असेल तर सहाय्यकारी क्रियापद प्लस मुख्य क्रियापद वारंवारदर्शक क्रियाविशेषणे प्रथम येणाऱ्या सहाय्यकारी क्रियापदानंतर लिहावे. तर Adverb ऑफ फ्रिक्वेन्सी जे आहे आपले, ते वारंवारता दर्शक क्रियाविशेषणे कर्ता व क्रियापद यांच्यामध्ये वापरतात. कर्ता आणि क्रियापद याच्यामध्ये वापरतात आणि क्रियापद एकापेक्षा अधिक शब्दाचे मिळून बनलेले असेल तर आपल्याला जो फॉर्म्युला आहे सहाय्यकारी क्रियापद प्लस मुख्य क्रियापद यानुसार आपल्याला वापरायचं आहे. वारंवारता दर्शक जर क्रियाविशेषण प्रथम येणार सहाय्यकारी क्रियापदानंतर लिहावे. आता ते कसं लिहायचं आहे, करायचं आहे, ते आपण आता एक्झाम्पलनुसार बघूया. फर्स्ट आहे He never goes to school. Second आहे I shall always visit that place. यानुसार जे आहे आपलं Adverb ऑफ फ्रिक्वेन्सी आपल्याला वापरायचं आहे. आता आपण बघूया, जर वाक्यात ॲम, is, R, wear मुख्य क्रियापद असेल तर वारंवारता दर्शक क्रियाविशेषण अशा क्रियापदानंतर टाकावे. आता Adverb ऑफ आता आपण काय बघितलं की जर वाक्यात ॲम, is, R किंवा वॉज, वेअर हे मुख्य क्रियापद जर असेल तर वारंवारता दर्शक म्हणजेच Adverb ऑफ फ्रिक्वेन्सी अशा क्रियापदानंतर टाकावे. तर ते कसं टाकावे ह्या आपण एक्झाम्पलनुसार बघूया. फर्स्ट आहे I am never late for school. Second आहे She is always at home. यानुसार आपल्याला Adverb ऑफ फ्रिक्वेन्सीमध्ये वॉज, वेअर किंवा ॲम, is, R असेल तर आपल्याला वापरायचं आहे. आता बघूया क्रियाविशेषण ज्या विशेषणाबद्दल किंवा विशेषणाबद्दल अधिक माहिती सांगते ते त्या ते त्या विशेषणाच्या किंवा क्रियाविशेषणापूर्वीच वापरले जाते. आता आपण काय बघितलं? आताच आपण बघितलं आहे की जर क्रियाविशेषणाच्या क्रियाविशेषणाबद्दल किंवा क्रियाविशेषणाबद्दल जर ते माहिती जर सांगत असेल तर क्रियाविशेषणाच्या किंवा क्रियाविशेषणाच्या पूर्वीच वापरले जाते. तर ते कसं ते बघूया आपण एक्झाम्पलमध्ये. फर्स्ट आहे The cat was quite dead. Second आहे The story is a very interesting. यानुसार जे आहे आपल्याला ते वापरायचं आहे. तर आता आपण या व्हिडिओजमध्ये काय काय बघितलं की ॲ Adverb आणि ॲडजेक्टिव्ह हे दोन्ही प्रकारे कसे वापरता येतात, पोझिशन ऑफ ॲडव्हर्ब्स म्हणजे क्रियाविशेषण वाक्यातील स्थान काय आहेत त्याचे पण आपण प्रकार बघितले आहेत. एक, दोन, तीन म्हणजे ए, बी, सी यानुसार आपण बघितलेलं आहे. Adverb ऑफ मॅनर्स बघितलं आहे, Adverb ऑफ प्लेस बघितलं आहे, Adverbs ऑफ फ्रिक्वेन्सी बघितलं आहे आपण.
तर या व्हिडिओमध्ये आपण Adverbचे जे आहेत स्थान आणि कसे प्रकार आहेत आणि एक्झाम्पलनुसार आपण सर्व बघितलेलं आहे. तर मी आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तर असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. धन्यवाद.